आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वैद्यकीय ज्ञानमंदिरे व उपचार केंद्रे ही देशाच्या विकासाला पुढे घेऊन जाणारी आहेत. कोरोनाच्या संकट काळात आपल्या भारत देशाने आपल्या देशावरील संकटावर मात केली. याचबरोबर इतर देशातही उपचाराच्या लसीचा पुरवठा करून महामारीच्या संकटात माणुसकीचे दर्शन घडविले आहे. आपल्या सांगली जिल्ह्यात ही परिस्थिती अत्यंत बिकट होती, मात्र आपल्या प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरने या काळात मोठे योगदान दिले असल्याचे मत आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांनी व्यक्त केले आहे. Prakash Medical Institute of Science and Research Centre, Urul Islampur 2019च्या बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा पदवीदान कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक मार्गदर्शक निशिकांत भोसले पाटील दादा होते. यावेळी प्रकाश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, संचालिका सौ Sunita Nishikant Bhosale Patil, medical director doctor Vijay Patil, hospital अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरी गोसावी, अधिष्ठाता डॉक्टर ज्योत्स्ना वडेर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, आजपर्यंत या संस्थेतून हजारो विद्यार्थी फक्त डॉक्टर होऊन बाहेर पडले नाहीत, तर चांगला व उत्तम नागरिक घडवण्याचे काम या संस्थेने केले. या संस्थेत विद्यार्थी, अध्यापक व संस्थापक एक कुटुंब म्हणून पुढे जात आहेत. कोरोना काळात देशावरील संकट हे माझ्या कुटुंबावरील संकट म्हणून काम केले. यामध्ये विद्यार्थ्यांचाही मोलाचा वाटा आहे. आज 5 वर्षापूर्वी आलेली मुले पदवी घेऊन पुढे जात आहेत. आमचे सोबती आम्हाला सोडून चाललेत ही भावना निर्माण झाली आहे. जगात कुठेही जाऊन सेवा करा, मात्र आपल्यातील अंतर कमी होऊ देऊ नका. भविष्यात तुमच्या चांगल्या कामासाठी ही संस्था तुमच्याबरोबर सदैव सोबत असेल, असे मत शेवटी निशिकांत भोसले पाटील दादा यांनी व्यक्त केले. यावेळी मधुरा झिरपे व प्रतीक चौरे या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सूत्रसंचालन जान्हवी सारडा, करण गुप्ता यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक तिस्तावर यांनी केले. आभार नुसरत शेख यांनी मानले. 2019च्या बॅचमधील अनुक्रमे प्रथम रिद्धी पाटील, द्वितीय ईशा पावसकर व तृतीय आलेल्या श्रेया कदम या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी Dhairyasheel More, Chandrakant Patil, doctor Jaydeep Patil, doctor Janhavi Pol, doctor Balwant Chaure, Himmat Japhale, Sandeep Yadav, Santosh Patil आदीसह अन्य मान्यवर, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनीचा मोठ्या संख्येने उपस्थित होते.